श्री राजगणेश संस्थान चांडोळ हे अ, शेकडो वर्षापासून एक प्रसिद्ध देवस्थान आहे. हे धाडपासून सहा साडेसहा किलोमीटर अंतरावर आहे. येथे दरवर्षी एप्रिल महिन्याची जी चतुर्थी असते, सप्त्याचे कार्यक्रम होऊन अ, फार मोठा भंडाऱ्याचा म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, जे की पंचवीस ते तीस क्विंटल अ, धान्याचं इथे महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तसेच प्रत्येक चतुर्थीला येथे भंडाऱ्याचे कार्यक्रम होतातच, परंतु अ, भंडाऱ्याचे का कार्यक्रमाच्या दिवशीसुद्धा येथे अ, भाविक भक्त आणि भजनी मंडळ ही कमीत कमी एक ते दीड वाजेपर्यंत भजनाचे कार्यक्रम चालतात. यासाठी त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आमदार सौ shwetatai mahale patil यांना भेटलो असता त्यांनी येथे या स प्रस्तुत देवस्थानला अ, वॉल कंपाऊंडचे अ, काम आणि प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत पन्नास लाखाचं अ, भाविक भक्तांच्या सोयीसाठी एक भक्त निवासाचं काम येथे दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमदार सौ shwetatai mahale यांचे आभार व्यक्त करतो.